गेल्या 2 दिवसाच्या झालेल्या पावसात घरोघरी घुसले पाणी. 2 दिवस दुपारनंतर प्रारंभ झालेल्या पावसाने सर्व परिसरातील रस्ते पाण्याने भरून वाहत होते. रस्त्यापासून कमी उंचीच्या घरामधून गटारीचे पाणी घुसल्याने घरातील भांडी कुंडी तरंगत होते. यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शहापूर नाथपै ना सर्कल परिसरात असलेल्या गटारीचे व रस्त्यावरून वाहणारे पाणी घराघरातून घुसल्याने त्या घरातील भांडी कुंडी तरंगत होते. गुडघाभर पाणी साचून राहिल्याने त्या कुटुंबांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास भोगावा लागला. यामुळे या कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या ठिकाणी रिक्षाचालक दिनकर पवार यांच्या घरात तर गुडघाभर पाणी घुसल्याने सर्व साहित्य घरात साचलेल्या पाण्यावर तरंगत होते. तसेच गोवावेस येथील महानगरपालिकेच्या संकुलनातील दुकानांमधून पावसाचे पाणी घुसल्याने दुकानदारांचे नुकसान झाले आहे. ही वेळ महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे झाले असल्याचे सामान्य नागरिकांनी व्यक्त केले आहे. कारण पावसाआधी शहर परिसरातील कचऱ्याने भरलेल्या गटारी स्वच्छ केल्या जातात. मात्र यावेळी महानगरपालिकेने काही भागातील गटारी स्वच्छता केली नसल्याने कचरा साचून राहिल्याने याकडे कानाडोळा केल्याने गटारीतून वाहणारे पाणी रस्त्यावरून वाहू लागले. हे पाणी घराघरातून, दुकानातून घुसल्याने सामान्य जनतेला व दुकानदारांना कसरत करावी लागली आहे आणि यातून त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशीच परिस्थिती फोर्ट रोड येथील गटारी स्वच्छ न केल्याने या भागातही रस्त्यावर गुडघाभर पाणी साचून राहिले होते. वाहन चालकांना रस्त्यात वाहने चालवणे मुश्किल बनले होते. या ठिकाणी एका प्रकारे तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. यानंतर तरी प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देऊन पावसाचे पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, असे सामान्य जनतेतून व्यक्त केले जात.